नमस्कार. लोकसभेची निवडणूक 7 मे रोजी होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला निवडून आपण द्यावं, प्रचंड मताधिक्याने द्यावं हे सांगण्यासाठी मी मुद्दाम आलेलो आहे. इथे येईपर्यंत थोडा वेळ झाला, पण मला पुढे विमान पकडायचं आहे म्हणून थोडी घाई करतोय. पण या विभागात परत एकदा सावंत एक सभा घेऊया. आमचे केसरकर पण कमी बोलले, सगळे तसे बोलणारे कमी बोलले, पण पुढच्या वेळेला आम्ही भरपूर वेळ देऊ. या ठिकाणी सांगतो, या सभेला उपस्थित असलेले सन्माननीय दीपक केसरकर, शालेय शिक्षण मंत्री, सन्माननीय प्रभाकर सावंत, सन्माननीय राजनजी तेली, सन्माननीय अशोक दळवी, जिल्हाध्यक्ष शिवसेना, श्री श्वेता कोरगावकर, भाजपा, संजू परब, संदीप कुडतरकर, महेश सारंग, महेश धुरी, तर परत इथे नारायण राणे, दुसरे नारायण राणे, ॲडव्होकेट नीता सावंत, महिला जिल्हाध्यक्ष शिवसेना, रेश्मा सावंत, माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष, सन्माननीय बाबू सावंत, सन्माननीय माजी पंचायत समिती सदस्य, सो अर्चना सावंत, सरपंच या गावच्या माझगावच्या, सन्माननीय गुरुनाथ पेडणेकर, मंचकावर असलेले अन्य मान्यवर, पत्रकार मित्र आणि बंधूंनो, भगिनीनो, मातानो आणि तरुण मित्र, ही आमच्या महायुतीची बैठक आहे, सभा आहे आणि त्याला तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित आहात. माझी खरी ओळख करून द्यायची गरज नाही. मी 34 वर्ष या जिल्ह्यात लोकप्रतिनिधी आहे. मुंबईतही होतो, BST chairman होतो, नगरसेवक होतो आणि त्याच वेळेला 90ला मी कणकवली मालवण मतदारसंघातून आमदार निवडून आलो, इथल्या लोकांनी निवडून दिलं. त्यानंतर मंत्री, मुख्यमंत्री, विरोधी पक्ष नेता, परत आमदार, परत खासदार आणि केंद्रीय अशी 10 पदं तायडीत मला मिळाली. बांधवांनो, ही पदं मिळत असताना माझा लक्ष मी कुठेही दिल्लीला असो, मुंबईत असो, हा कोकणाकडे असायचा, कोकणी माणसाकडे असायचा.
कोकणी माणसाची या जिल्ह्यातील लोकांची प्रगती व्हावी, आर्थिक सुबत्ता या जिल्ह्यात यावी, या दृष्टीने सगळे प्रयत्न केले. 90ला मी जिल्हा पाहिला. मी तसा कणकवली वरवडे पैसेवाडीचा जिल्हा माहित होता. मे महिन्यात केव्हा तरी यायचो मी. या जिल्ह्यामध्ये कसे रस्ते होते पाहिले, पाण्याची टंचाई माहिती होती. फेब्रुवारी महिन्यानंतर इथे चाकरमानी यायचे नाही, त्याच्या महिला तर पत्नी तर यायच्याच नाही, पाणी नाही म्हणून. एखादी बाई अडली आंबोली बिंबोली साईडला तिकडे, तर गावात रस्ता नव्हता, रिक्षा येत नव्हता. अशा अनेक तक्रारी जवळून पाहिल्या. 5-5 किलोमीटरवरून कळशी कळशी पाणी आणणारे आमच्या महिला भगिनी पण पाहिले. आणि हे पाहिल्यानंतर मी आमदार झालो आणि मी स्वतः निर्धार केला की मला हे सगळं बदलायचं आहे, बदलायचं. जेवढी पदं मला मिळाली त्या पदाचा मी वापर केला. मी आलो ना मुंबईवरून, त्यावेळेला या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न 35,000 होतं आणि आज विचारा किती झालं, 2,40,000. ही प्रगती झाली आर्थिक प्रगती. या टेबलावर पण आर्थिक प्रगती दिसते. आम्ही आलो, आमच्या समोर दोन छोटे हे ठेवले. पूर्वी आम्ही पाहुणे मंडळी आले तर आपण लाडू ठेवायचो, खडखड लाडू म्हणायचो, खडखड, आणि जास्तीत जास्त शेंगदाण्याचे. पण आमच्या कार्यकर्त्यांनी मी बसलो, काय समोर आणून ठेवलं, बदाम आणि काजू. प्रगती आहे की आहे की? मी माझ्या बाजूला बसला राहील, इथे बदाम पण व्हायला लागले का? नाही होत, नाही बदाम इथे होत नाही, पण बदाम घ्यायची आर्थिक परिस्थिती आमच्या लोकांची झाली, याला प्रगती म्हणतात. बाजूला आपण पुष्कळ वेळ करायचं आहे. आता मी केंद्रीय मंत्री आहे, उद्योगधंदे इथे इन्फ्रास्ट्रक्चर सुंदर आहे, महाराष्ट्रात नाही. रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य सर्वच गोष्टी. या जिल्ह्यात मेडिकल कॉलेज झालं, हॉस्पिटल मोठी मोठी झाली. पडव्याला मी 650 बेडचं हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज आहे. कणकवलीला इंजिनिअरिंग कॉलेज आहे, 1600 मुलं इंजिनियर होत आहेत. 10वी 12वीचा रिझल्ट मेरिटमध्ये इतकी मुलं यायला लागली, 36% जास्त मार्क नाही मिळायचे इथे. एवढं पण शैक्षणिक प्रगती आपण करतो आणि झालेली आहे. आरोग्याच्या दृष्टीने एखादा माणूस त्याला अटॅक आला, काय आला तर मुंबई किंवा गोव्याला न्यावं लागत होतं, जास्तीत जास्त कोल्हापूर. आता जायची जिल्ह्यात हार्टची ऑपरेशन करणारे डॉक्टरही आहेत आणि हॉस्पिटलही.
आता माझं लक्ष, मी विमानतळी आणला, रेल्वे आहे, चौपदरी रस्ता झाला, जा रस्त्याने त्या किती आनंद भेटतो. अरे आपल्या जिल्ह्यात चौपदरी रस्ता, परदेशी हे रस्ते पाहिला टीव्हीवर पाहता, आता आपल्याकडे असे चौपदरी रस्ते, त्यामध्ये मधला पण भाग आहे ना, आता झाडं लावली आहेत, तिथे ब्युटिफिकेशनसाठी केंद्राकडून 12 कोटी मिळाले. मधला भाग तिथे हत्ती असतील, सिंह असतील, वेगळे प्राणी सिमेंटच्या खरे नाही. त्याचा मला दादा वाघ पण आम्ही फिरायचं कुठे? हा, मालवण लोकांचा लगेच प्रश्न असतो, पण नाही, सिमेंटचे मी जयपूरला ऑर्डर दिली, ते बनवणारे राजस्थान. बघा असं जिल्हा कसा सुंदर दिसेल. आणि रोजगारासाठी अनेक कारखाने आणि त्यासाठी इतक्या तरुण तरुणींनी टेक्निकल शिक्षण घ्यावं, इंजिनिअरिंग घ्यावं, फूड प्रोसेसिंग सारखे व्यवसाय करावे, त्याचं शिक्षण घ्यावं. त्यासाठी ओरसला चालू केलं मी टेक्निकल सेंटर, इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंगच्या मशीनवर प्रशिक्षण द्यायचं, ते कसं चालवावं, कसं काय उत्पन्न काढावं. पॅकिंगचं युनिट आहे, जे काय तुम्ही बनवाल, काजू बनवा, जे काय त्याचं पॅकिंग आपल्या जिल्ह्यात आता होत नाही, आता होणार होणार. मला वाटतं एवढ्या इकडच्या तरुण तरुणींनी शिक्षण घेतल्यानंतर ते शिक्षणही नोकरीसाठीच घ्यावं असं नाही, आणि नोकरीसाठी घ्यायचं असेल तर चांगलं शिका, डॉक्टर बना, इंजिनियर बना, IAS बना, IPS बना. एखाद्याने IAS होऊन आमच्या जिल्ह्याचा कलेक्टर यावं, एखाद्याने IPS होऊन आमच्या जिल्ह्याचा SP व्हावं, CO व्हावे. ही पदं मिळाली की बंगलाही मिळतो, गाडीही मिळतो. या पदाचा पाठलाग करायचा. पूर्वी आपल्याकडे 40 वर्षापूर्वी इतके शिकलेली मुलं, न शिकलेली मुलं मुंबईकडे जायची. 1000, 1500, 2000च्या पगारात शिकला त्या मंत्रालयात 1000च्या आत पगार, आणि त्यातही मनी ऑर्डर करायला लागायची. मनी ऑर्डरवर जगणारा हा जिल्हा, मनी ऑर्डर लेट झाली तो धान्य देणारा वाणी पैसे हे धान्य द्यायचं नाही. मी पाहिले कणकवली. ही परिस्थिती बदलायची, पूर्ण बदलायची. चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळण्यासाठी चांगलं दर्जेदार शिक्षण घ्या. मी दोडामार्गला मोठी इंडस्ट्री आणण्याचा माझा प्रयत्न आहे. 500 कारखाने हॉस्पिटलला लागणाऱ्या मशीन बनवणारे कारखाने, फूड प्रोसेसिंगचे कारखाने मी दोडामार्गला आणतोय, कारण एकाच जागी 1000 एकर जागा, 1000-1200 एकर. त्यासाठी रस्त्याचं काम सुरू केलं. आमच्या रवी चव्हाणनी पैसे दिले, इथे पोचण्यासाठी रस्ता, विमानतळ जवळ आहे, तिथून विमानतळ 35 मिनिटावर, पोर्ट वेंगुर्ल्याचं 40-45 मिनिटावर, हायवे अर्धा तासावर, रेल्वे अर्धा तासावर, सगळी वाहतूक व्यवस्था आपल्या जिल्ह्यासाठी कुठे नाही. रस्ते आपल्या जिल्ह्यात जाऊन पाहतो. पण मी का सांगतोय, काही लोक विचारतात काय केलं, चला आमचं थोडा बाजूला ठेवा, आम्ही काय केलं दिसतं लोक चालताना, बोलताना, शिकताना आणि पाहतायत नोकऱ्या किती जण लावला. आता मी आमच्या शहर प्रमुखाच्या घरी जेवायला गेलो, तिथे एक वाढण्यासाठी एक मुलगी आली, म्हणजे दादा तुम्ही मला एअर हॉस्टेल म्हणून जेट कंपनीत कामाला लावलं. म्हणजे तू आता इथं कशी? नाही, माझी ड्युटी संपली आली, मी अपडाऊन करते गोव्यावर, कोपावर. कुठे? जेटमध्ये एअर हॉस्टेल म्हणून. अशा कित्येक लावल्या मी, कित्येक सांगत बसलो ना. मुलांनाही चांगल्या ठिकाणी. 6 महिन्यापूर्वी पुण्याला गेलो होतो. पुण्याला तिथे माझं घर आहे, तर तरी त्या साईडला गेलो तर मी गेलो, लिफ्टला उभा राहिलो, बटन दाबलं, तेवढा एक मुलगा आला, मी नमस्कार केला, दादा नमस्कार. दादा बोलला, मी सिंधुदुर्गात असतो. म्हटलं काय रे, कुठला आहे तू? दादा मी तुमच्या कॉलेजमध्ये शिकलो, इंजिनियर झालो, मी पुण्यामध्ये नोकरी करतो. म्हटलं काय कंपनीचं नाव? त्यांनी नाव सांगितलं. पुढचा प्रश्न केला, काय तुला पगार आहे? मी ऐकलंय हो पूर्वी मुंबईला कोणी गेला 2000 5000 राहतो कुठे, स्लम मध्ये राहतो, झोपड्यात, जास्तीत जास्त लालबाग परळीला बाल्कनी झोपतो. हे दिवस होते. मला म्हणाला दादा मला 60,000 रुपये पगार आहे, इंजिनियर. माझं कॉलेजमध्ये 1600 मुलं आहेत, इंजिनियर बाहेर पडतील मुलं मुली, असा पगार घेतील, असा पगार. आनंद झाला. एक दिवशी मुंबईवरून सिंधुदुर्गात ट्रेनने यायचं ठरलं आणि ट्रेनमध्ये येण्यासाठी विटी स्टेशनला गाडीतून उतरलो. तेवढ्यात एक मुलगी आली, पोलीसचा ड्रेस होता आणि मला सलूट मारला. मी म्हणलं आपण कोण? दादा मी वेंगुर्ल्याची, मी IPS झाले, माझी पोस्टिंग विटी स्टेशनला झाली. वायरलेस मेसेज आला त्यात तुम्ही रेल्वेने कोकणात जाता असं कळलं आणि म्हणून पहिला सलूट तुम्हाला मारावा म्हणून मी आले.
आणि पहिला सलूट, मला किती समाधान वाटतं. माझ्या जिल्ह्यातील एक IPS अधिकारी मला सल्यूट मारायला, हा आनंद वेगळा असतो. बघा, याच्यापूर्वी कोण होते? मी कामगार म्हणून आलो किंवा पोलीस, जास्त इन्स्पेक्टर. आपल्याला असं परिवर्तन करायचं. मोदी साहेब प्रयत्न करतात भारतामध्ये विकसित भारत बनावा. म्हणजे काय? सुखी आणि समृद्ध भारत बनावं, आत्मनिर्भर स्वावलंबी माझे नागरिक व्हावे, आत्मनिर्भर भारत बनवावं. जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारताला 2014 साली 11 नंबरवर भारत होता, मोदींनी 5व्या क्रमांकावर आणला. 15 टाळ्या पडल्या, 15 मी मोजली. बांधवांनो, मोठी गोष्ट आहे. जगामध्ये एक गरीब देश म्हणून भारताला म्हणायचे, आज प्रगती जगात आपण तिसऱ्या नंबर जाणार आहात, 5व्या क्रमांकावर. आपल्या पुढे कोण आहे? फक्त जपान आणि जर्मनी हे प्रगत देश आहे, त्यांना ओव्हरटेक करायचं आहे. येणाऱ्या 3 वर्षात आपण करणार नाही. महिलांसाठी सांगा, उज्ज्वला गॅस असो, उद्योगधंद्याला असो, सबसिडी उद्योगा महिला असेल 35%, जनरल 25%, SC ST मागासवर्गीय असेल 90% उद्योगधंदे, आदिवासी मागासवर्गीय उद्योग करायचा असेल 90% सबसिडी. 1 लाख कर्ज घेतला, तुम्ही उद्योग चालू केला तर 90,000 माफ होतात. अशा योजना. घरात आजारी कोण पडलं तर त्या कुटुंबाला आयुष्यमान भारत योजनेत 5 लाख रुपये मदत होते. 54 योजना अशा आहेत. स्वच्छता या देशात यावी, महिलांचा मान राखला जावा. 11 कोटी 72 लाख शौचालय दिले देशात. कोणी हा विचार केला की महिला उघड्यावर जातात? 11 कोटी 72 लाख ते शौचालय. 4 कोटी गरीब ज्यांना घरं नव्हती त्यांना पक्की घरं दिली. किती? 4 कोटी. अशा अनेक योजना मी सांगेन पुढच्या वेळेस. आज मोदी सांगतायत, मी या वेळेला या निवडणुकीत 2024च्या मी जे काम केलंय, कार्य केलंय, जगामध्ये भारताचं नाव केलंय, एक प्रगतीकडे जाणारा हा देश, एक कर्तृत्ववान पंतप्रधान मिळाले. हे कोण म्हणतं? अमेरिकेचे अध्यक्ष म्हणतात, इटलीचे अध्यक्ष म्हणतात, इस्रायलचे म्हणतात. कधी परदेशी देशाच्या अध्यक्षांनी अशा प्रकारे कौतुक कधी केलं होतं?
बांधव कर्तृत्व व्यक्ती पंतप्रधान आपल्याला मिळाला आहे आपली परिस्थिती बदलण्यासाठी. या कोकण, मी इथला मंत्री आहे, कोकणाची परिस्थिती बदलणार. आता बदललेली आहे या 34 वर्षात, पण पूर्ण बदल. इथला एक तरी माणूस गरीब आहे, ही गरिबी शिल्लक ठेवू नये हे माझं मत आहे, त्यासाठी प्रयत्न करतो. एकही घरात चूल पेटत नाही, मुलांच्यावर अन्न जात नाही, असं एकही घर असता का म्हणे, हा माझा विचार आहे, यासाठी मी काम करतो. विरोधक फक्त की नारायण राणे असा अमुक असा, त्याशिवाय नारायण राणे सोडून विषय काय यांच्याकडे? रस्ते, पाणी, मी सगळ्या नागरिक सुविधा मी आणल्या, मोठी धरणं मी आणली, मोठे मी मुख्यमंत्री असताना एकाच वेळेला 28 ब्रिज केले, 28 ब्रिज. त्यामुळे अनेक पदं मिळाली. पदाचा वापर मी या जिल्ह्यातल्या लोकांसाठी केला. माझी इतके तरुण मुलं भेटतात, शिकताना भेटतात, यश मिळवतात, मला भेटून आनंद वाटतो, वा छान. माझी मुलं तर परदेशात शिकली, इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज किंवा डॉन बॉस्को सारखी तालुक्याला मी इंग्लिश मिडियम शाळा दिली आहे तालुक्याला. डॉन बॉस्कोचे फादर मंत्रालयात मुख्यमंत्री असताना मेला, फादर जी आप यहाँ नहीं है, आपको जगह भी मिलेगा और परमिशन मिलेगा. मी त्यांच्या चर्चमध्ये 15 दिवसाच्या आत परवानगी आणि जागेचे पेपर पाठवले. आज बघा डॉन बॉस्को. माझ्या गावामध्ये वरवड्याला स्वित्झर्लंडची एक संस्थेची शाळा, इंग्लिश मिडियम शाळा वरवडे फरशेवाडीच्या इकडे आणली. 1600 ते 2000 मुलं आहेत. एवढी एवढी चिमुकली मुलं इंग्लिशमध्ये बोलतात ना, खरंच पाहून आनंद. अरे कोकण वाटतच नाही आपण कोकणात आहे. ते सराउंडिंग उभे राहिले आणि आपसात इंग्लिश बोलतात, वाटतं आपण कुठे आहे, पुण्याला आहे का मुंबईला. हे परिवर्तन केलं, याच्यात मला आनंद. आणि त्यामुळे मी हे थांबलो नाही, परत येईन जरूर बोलेल, पण बोलत घड्याळ थांबत नाही, कारण ते राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे, पुढे पुढे जात. अजित पवार, त्या अजितला सांगायला जरा थोडा वेळ 10 मिनिटं थांबव, बांधव माझं विमान निघून जाईल, तिकडे पण कार्यक्रम आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करा, कोणी येईल काही, तुम्ही कार्यकर्ते आहात, मतदारच नाही आहात. माझी अपेक्षा तुमच्याकडे बोललो, मी अजून हे केलं सांगितलं 10%. इथले बायपासचा पेशंट असो, आजारी कोणी असो, त्याला लागणारे पैसे, एखाद्या मुलाला परदेशात जायचं आहे डिग्रीसाठी, तरी मी त्याला पैसे देतो. मी काकू सीताराम ट्रस्ट मधून मदत, आरोग्य आणि शिक्षण दोनच विषय आणि फक्त सिंधुदुर्गात, संपूर्ण नाही. ते आता सावंतवाडी मतदारसंघ आपण घेतला.
असं त्या तुम्हाला तुमचं काम आहे, तुम्ही एकटा मतदान करणार निर्विवाद. प्रत्येकाने ठरवा, मी 10 मतं देणार राणेंना, तो म्हणे 20 देणार, 50, 100, 200, पुढे कितीही 200च्या पुढे तुम्ही जाऊन लोकांना कन्व्हिन्स करून मतं मिळवली, मला आनंद आहे. मला जिंकायचं नुसतं नाही नामदारी, मला 2.5 लाख मताधिक्याने जिंकायचं आहे, 2.5 लाख. आणि म्हणून त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे आणि मला मोदींचे 400 पार 400 खासदार निवडून येणार, त्यात एक तुमच्या हक्काचा खासदार म्हणून आपण पाठवावं एवढी विनंती करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.